नमस्कार, मी अंजली, Anjalisrecipemarathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहे गावाकडील कांदा कैरीच्या मिरचूची रेसिपी. अगदी सोपी आहे पण अप्रतिम चवीची ही आंबट तिखट अशी ही चटणी आहे. याला मिरचूसुद्धा म्हणतात गावाकडे. तर चला मग आपण सुरुवात करूया. तर कांदा कैरीचे मिरचू किंवा चटणी वाटण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, इथे एक कैरी घेतलेली आहे आणि कैरी अशी बारीक चिरून घ्यायची आपल्याला. जेवढी कैरी असेल त्याच्या दुप्पट आपल्याला इथे कांदा वापरायचा आहे. म्हणजे अर्थात जर तुमच्या दोन कैऱ्या असतील तर चार कांदे वापरायचे किंवा एक कैरी असेल तर दोन कांदे. तर इथे माझी एक कैरी आहे त्यामुळे मी त्याच साईजचे दोन कांदे असे मोठे मोठे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर पाच ते सहा लसूण पाकळ्या घेतलेत आपण आणि इथे आपण चवीनुसार मीठ वापरलेलं आहे. एक चमचा आपल्याला साबूत जिरे वापरायचे आहेत आणि इथे आपण अडीच चमचे लाल तिखट वापरतोय आणि दोन ते अडीच चमचे दाण्याचं कूट किंवा शेंगदाण्याचं रोस्टेड शेंगदाण्याचं पावडर आहे हे. तर आपल्याला हे सगळं साहित्य लागणार आहे कांदा कैरीचं मिरचू बनवण्यासाठी. तर चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये कैरी काढून घ्यायची आपल्याला. त्यातच आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि हे जी कांदा कैरीचे मिरचू आहे तर उन्हाळ्यामध्ये भाकरीसोबत खूप छान लागतं, दह्यासोबत हे मिरचू खाल्लं जातं गावामध्ये. तर इथे आपण छानपैकी जिरे ॲड केलेत, लसूण ॲड केलेलं आहे आणि मीठही त्यात टाकलेलं आहे. तर त्याचबरोबर इथे आपण अर्ध मिरचू आपण किंवा लाल जे तिखट आहे ते या आपण कैरीमध्ये टाकून घेऊया आणि मिक्सरचं झाकण लावून आता हे छानपैकी ग्राइंड करून घेऊया. तर भांड्याचं झाकण लावून हे पाच मिनटं मी ग्राइंड करून घेतलेलं आहे. मोठं मोठंच आपल्याला इथे ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघा इथे कैरी अशी आपल्याला थोडीशी अशी मोठी ठेवायची आहे आणि आता आपण एका चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खूप छान लागतं हे मिरचू आणि याला लो आपण चटणीसुद्धा म्हणू शकता. आणि ही चटणी खेडेगावामध्ये आपल्याला उन्हाळ्यात सकाळच्या न्याहारीकरिता हे मिरचू, दही आणि भाकरी अप्रतिम बेत असतो आणि झटपट होणारं हे कांदा कैरीचं मिरचू आहे. तर यात आपण आता जे मोठे मोठे चिरून ठेवले दोन कांदे होते ते ॲड करूया आणि बाकीची लाल तिखट पण यातच ॲड करून आता आपण यात दाण्याचं कूट टाकूया. तर हे तुम्ही असंही खाल्लात तरी चालेल, पण इथे मी हे एकजीव होण्यासाठी थोडंसं असं मिक्सरमध्ये बारीक फिरून घेणार आहे, म्हणजे छानपैकी कांदा व्यवस्थित मिक्स होतो. यात पाणी वगैरे काही यूज करायचं नाही आहे. तर आपल्याला या कांद्याच्या मॉइश्चरनेच हे एकदम असं मिळून येतं हे आपलं. इथं आता बघा आपली चटणी किंवा कांदा कैरीचे मिरचू तयार आहे. तर आता आपण हे एका सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही हे कांदा कैरीचे मिरचू किंवा चटणी एखाद्या चिनी मातीच्या भांड्यात भरून ठेवली तर साधारणतः आठ ते दहा दिवस आठ ते दहा दिवस व्यवस्थित राहतं. आणि हे जे आपलं कांदा कैरीचे मिरचू आहे तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये जर ठेवलात तर मिनिमम पंधरा दिवस व्यवस्थित राहतं. तुम्ही कधीही अशा प्रकारचं उन्हाळ्यामध्ये झटपट कांदा कैरीचे मिरचू किंवा चटणी बनवून खाऊ शकता आणि भाकरीसोबत याची चव जबरदस्त लागते. तर यावर तुम्ही कच्चं तेल टाकून सुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. नसेल आवडत तर थोडीशी फोडणी मारून जरी खाल्लात तरी खूप छान लागेल. तर तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी अगदी सोपी आहे आणि बनवायला एकदम झटपट आहे, तर तुम्हाला खूप वेळही लागणार नाही. तर अगदी पाच मिनिटात होईल अशी ही आपल्या कांदा कैरीची चटणी किंवा कांदा कैरीचे मिरचू आहे. तर गावाकडील रेसिपी आहे, जबरदस्त टेस्ट असते. याला तडका वगैरे देण्याची गरज नाही आहे, पण जर तुम्हाला आवडतच असेल तडका तर तुम्ही तडका देऊन सुद्धा हे मिरचू किंवा हे कांदा कैरीची चटणी खाऊ शकता. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सोबतच जे घंटीचं आयकॉन दिलंय त्यालाही क्लिक करा, म्हणजे कुठलंही नोटिफिकेशन तुम्ही मिस करणार नाही. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.